चला सुरू करू आपण आजचा आपला क्लास. आज कसलं लेक्चर आहे आपलं, कोण सांगेल?
Computer software. हे sorry hardware.
Yes yes right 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 computer hardware. ठीक आहे. <clears throat> आता मागच्या लेक्चरला, कम्प्युटर हार्डवेअरच्या लेक्चरला आपण काय बघितलं होतं? आपण बघितलं होतं की सॉफ्टवेअरचे दोन प्रकार पडतात, बरोबर? माईक म्यूट करता प्लीज, कोणाचा चालू असेल चेक करून घ्या आणि बंद करा. तर कम्प्युटर सॉफ्टवेअरचे दोन प्रकार पडतात आणि आपण कम्प्युटर सॉफ्टवेअरच्या लेक्चरमध्ये आपण ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर शिकतो आहे, बरोबर? ऍप्लिकेशन सॉफ्टवेअरचं काय काम आहे ते मी तिथं सांगितलेलं आहे आणि हार्डवेअरच्या लेक्चरमध्ये आपण सिस्टीम सॉफ्टवेअर बघतोय, बरोबर? तर सिस्टीम सॉफ्टवेअर काय करतं, कम्प्युटर, आता एकदम बेसिकमध्ये सांगतोय मी की कम्प्युटर किंवा लॅपटॉप चालवण्यासाठी, ठीक आहे, तुमच्या लक्षात यावं म्हणून ही डेफिनेशन सांगतोय मी. कम्प्युटर किंवा लॅपटॉप चालवण्यासाठी जे सॉफ्टवेअर वापरले जातात त्याला सिस्टीम सॉफ्टवेअर म्हणतात, ठीक आहे. तसंच त्याला काय म्हणतात, ऑपरेटिंग सॉफ्टवेअर. ऑपरेटिंग म्हणजे काय की ते ऑपरेट करतं ते डिव्हाइस, ठीक आहे, म्हणून त्यांना ऑपरेटिंग सिस्टीम पण म्हणतात, ठीक आहे. तर मग यामध्ये ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये कोणते कोणते सॉफ्टवेअर येतात की ज्या ज्यांना आपण ऑपरेटिंग सिस्टीम म्हणतो, तर ते मी आपल्या पहिल्या लेक्चरला पण सांगितलं की कम्प्युटर आणि लॅपटॉपमध्ये, ठीक आहे. आता मी कम्प्युटर म्हणजे डेस्कटॉप कम्प्युटर आणि लॅपटॉप दोन्हींचे उदाहरणं देतोय किंवा दोघांचं सांगतोय, ठीक आहे. तर कम्प्युटर आणि लॅपटॉपमध्ये ज्या ऑपरेटिंग सिस्टीम वापरतात त्या असतात विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम, त्याच्यानंतर लायनेक्स ऑपरेटिंग सिस्टीम आणि त्याच्यानंतर असतात आपलं मॅक ओएस किंवा त्याला आपण आयओएस म्हणतो, जे आयपॅड किंवा आयफोन किंवा मॅकबुक मध्ये वापरले जातात, ठीक आहे. तर या तीन प्रकारच्या तीन ऑपरेटिंग सिस्टीम आहे, पण आपण जे शिकणार आहोत ते शिकणार आहोत विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम, ठीक आहे. कारण बेसिक सगळ्यांचं सारखं आहे आणि मागणी जी आहे किंवा वापर जो आहे तो सगळ्यात जास्त कशाचा वापर आहे, तर विंडोज ऑपरेटिंग सिस्टीमचा आहे, ठीक आहे. आणि त्याच्यामुळेच ते आपण शिकणार आहोत. पा म्हणजे त्याच्यामध्ये आपण इन्स्टॉलेशन पासून तर मग आपण हळूहळू कम्प्युटरच्या स्पेअर पार्ट्सकडे जाणार, ठीक आहे. आणि मग आपण त्याच्यातले बेसिक प्रॉब्लेम काय येतात कम्प्युटरला ते पण शिकणार, ठीक आहे. तर आता मी आपलं ऑपरेटिंग सिस्टीमचं सिस्टीम सॉफ्टवेअरचं लेक्चर सुरू करतो, ठीक आहे. तर विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम मी तुम्हाला सांगितली का विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम ही कम्प्युटर किंवा लॅपटॉप ऑपरेट करण्यासाठी वापरली जाते, ओके. आणि मग विंडोज ऑपरेटिंग सिस्टीमच्या आधी कोणती ऑपरेटिंग सिस्टीम होती ते पण मी तुम्हाला सांगितलंय की पहिले आपण डॉस वापरायचो. डॉस हे पूर्णपणे कमांड बेस असल्यामुळे ठीक आहे, त्यामध्ये सर्व कमांड आपल्याला माहीत पाहिजे होत्या, त्या पाठ कराव्या लागायच्या आणि ते कम्प्युटर युजर फ्रेंडली नव्हतं, म्हणजे असं पाहिल्याबरोबर कोणालाही लगेच समजत नव्हतं. आणि त्याच्यामुळे मायक्रोसॉफ्ट कंपनीने विंडोज Operating System डेव्हलप केली आणि विंडोजमध्ये मग सगळं ग्राफिकल इंटरफेस निर्माण केला, का त्याच्यात काहीतरी ग्राफिक दिसायला लागले, आयकॉन दिसायला लागले, या सगळ्या गोष्टी त्यांनी डेव्हलप केल्या. मग सगळ्यात पहिले विंडोज Operating System कोणती आली, तर ती आली नाईन्टी फाईव्ह. ठीक आहे, विंडोज नाईन्टी फाईव्ह नंतर आलं Windows ninety eight, Windows ninety eight नंतर आले तुमचं विंडोज एक्स पी, मग विंडोज टू थाउजंड, मग Windows eleven, Windows seven, Windows eight. ठीक आहे, आणि आज आपण विंडोज इलेव्हन पर्यंत वापरतो. याच्या पुढचेही व्हर्जन आहेत, पण जनरली विंडोज टेन आणि विंडोज इलेव्हन हे लॅपटॉप सोबत किंवा आपल्या नवीन कम्प्युटर सोबत आपल्याला मिळतं. तर याचं इन्स्टॉलेशन आपल्याला शिकायचंय, त्याचं स्पेसिफिकेशन मी तुम्हाला सांगितलं की काय म्हणता ना, कसं बघायचं ते मी तुम्हाला मागच्या लेक्चरला सांगितलेलं आहे. ओके, तरीही आपलं परत रिपीट होतीलच त्या गोष्टी, त्याच्यामुळे त्याची काळजी करू नका. ओके, तर आपण आता जाऊयात पुढं. माझी स्क्रीन सर्वांना दिसते? ठीक आहे, तर हा एक आपला काय ग्राफिकल इंटरफेस आहे, जे तुम्हाला माझी स्क्रीन दिसते आहे त्याच्यावर तुम्हाला काहीतरी ग्राफ दिसतायत, आयकॉन दिसतायत, या सगळ्यांना आपण काय म्हणतो, आयकॉन म्हणतो. ठीक आहे, याच्यामुळे ऍटलिस्ट आपल्याला एवढी आयडिया येते की याच्यावर डबल क्लिक करून माऊसने हे ओपन होतं. ठीक आहे, पण सगळ्यात बेसिक गोष्ट आता मी सांगतो आहे की कोणतीही ऑपरेटिंग सिस्टीम कम्प्युटरमध्ये टाकणे किंवा कोणतंही सॉफ्टवेअर कम्प्युटरमध्ये टाकणं याला आपण म्हणतो इन्स्टॉल करणं किंवा इन्स्टॉलेशन करणं. ठीक आहे, तर कम्प्युटरमध्ये ऑपरेटिंग सिस्टीम कोणत्या ड्राईव्हवर इन्स्टॉल होते, तर कम्प्युटरमध्ये ऑपरेटिंग सिस्टीम ही सी ड्राईव्हवर इन्स्टॉल होते. कोणत्या ड्राईव्हवर इन्स्टॉल होते? सी ड्राईव्हवर इन्स्टॉल होते. आता सी ड्राईव्हवरच का, ए का बरं नाही आणि बी का नाही? तर लक्षात घ्या, ज्यावेळी आपण डॉस ऑपरेटिंग सिस्टीम वापरत होतो किंवा ज्यावेळी नवीन पहिल्यांदा कम्प्युटर बनवले गेले होते त्यावेळे कम्प्युटरमध्ये फ्लॉपी डिस्क वापरायचे. ठीक आहे, आता मी त्याच्यात पण तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो सगळं की कम्प्युटरचा डो जो पण काही डेटा इन्स्टॉल होतो किंवा जे पण आपण काही कम्प्युटरमध्ये टाकतो ते टाकतो त्याला इन्स्टॉलेशन हे बरोबर आहे, पण ते इन्स्टॉल कशात होतं, ते इन्स्टॉल होतं किंवा ते स्टोअर कशात होतं सगळं, तर हार्ड डिस्कमध्ये. हार्ड डिस्क हा कम्प्युटरचा असा स्पेअर पार्ट आहे की ज्यामध्ये कम्प्युटरचा सर्व काही डेटा हा स्टोअर होतो. कशात स्टोअर होतो? हार्ड डिस्कमध्ये. आणि याच हार्ड डिस्कचं आपण काय करतो, याच हार्ड डिस्कमध्ये आपण काय टाकत असतो, ऑपरेटिंग सिस्टीम टाकत असतो. ठीक आहे, जसं आपलं कम्प्युटरचं मेमरी कार्ड असतं तसं, सॉरी जसं मोबाईलचं मेमरी कार्ड असतं तर त्याचप्रमाणे कम्प्युटरला काय असते, हार्ड डिस्क असते.
ठीक आहे. तर ते हार्ड डिस्क पण आपल्याला डिटेलमध्ये शिकायचं आहे, मी आज फक्त तुम्हाला इन्स्टॉलेशन सांगतोय त्यामुळे. तर या हार्ड डिस्कमध्ये आपण काय करतो, पहिले Operating System इन्स्टॉल करतो. ठीक आहे. मग Operating System ज्यावेळी आपण हार्ड डिस्कमध्ये इन्स्टॉल करत असतो त्यावेळी आपल्याला त्या हार्ड डिस्कचे पार्टिशन पाडावं लागतात. काय पाडावे लागतात? पार्टिशन पाडावे लागतात. आता मी तुम्हाला थोडं ग्राफिकल याच्याने शिकवतो. स्क्रीन दिसते ना माझी सर्वांना?
हो सर.
ओके.
हो सर.
आता सपोज हा मी एक स्क्वेअर काढला. ठीक आहे, हा तुम्हाला स्क्वेअर दिसतोय. ठीक आहे, हा स्क्वेअर काढला आपण. आता सपोज ही हार्ड डिस्क आहे कम्प्युटरची. काय आहे? ही हार्ड डिस्क आहे कम्प्युटरची. ओके. आणि प्रत्येक जसं फोनला मेमरी असते, ठीक आहे, आपण म्हणतो की सोळा जीबी, अठ्ठावीस जीबी, एकशे अठ्ठावीस जीबी, सिक्स्टी फोर जीबी, ठीक आहे, आपण म्हणतो ना, तर तसं याची पण मेमरी असते हार्ड डिस्कची. ती क ती कुठून सुरू होते? तर पहिले एटी फोर्टी जीबी पासून हार्ड डिस्क आल्या होत्या. कोणत्या? फोर्टी जीबी पासून. मला ना हे स्ट्रक्चर जमलं नाही, मला त्याच्यात थोडं लिहायचं पण होतं. ठीक आहे, आपण समजू याला, या स्क्वेअरला आपण काय म्हणायचंय, आपण या स्क्वेअरला म्हणायचं आहे हार्ड डिस्क. ठीक आहे, हार्ड डिस्क. आता सगळ्यात पहिले हार्ड डिस्क किती होती? फोर्टी जीबी. ठीक आहे, मग आली एटी जीबी. ओके, मग एकशे साठ, त्याच्यानंतर आली तीनशे वीस, मग आली पाचशे. ठीक आहे, नंतर मग पाचशे नंतर आलं डायरेक्ट वन टीबी. ठीक आहे, तर ही टोटल पेस याची एवढी असते हार्ड डिस्कची, पाचशे जीबी पासून ते वन टीबी पर्यंत. ओके, तर ही पूर्ण हार्ड डिस्कची पेस पाचशे जीबी असते. पण आपल्याला जे कम्प्युटरमध्ये जे ड्राईव्ह दिसतात, बघा हे ड्राईव्ह तुम्हाला दाखवतो. जेव्हा तुम्ही this PC open करतात, हे जे तुम्हाला दिसतायत हे ड्राईव्ह आहेत, हे त्या हार्ड डिस्कचे काय केलेले आहेत, पार्टिशन केलेले आहेत. हा सी डी ई हा सीडी रॉमचा ड्राईव्ह आहे. ठीक आहे, याचा हा काउंट नाही होणार, हा वेगळा असतो सीडी रॉम. पण हे जे दिसतंय तुम्हाला ब्ल्यू कलर मध्ये सी डी आणि ई, सॉरी सी डी आणि एफ, ठीक आहे, या हार्ड डिस्कचे पार्टिशन केलेले आहेत. पार्टिशन म्हणजे काय, पार्ट केलेले आहेत, पार्ट. ओके, आता याची पार्ट केले म्हणजे मग काय खरोखर त्याचे तुकडे केले का आपण? नाही. तर आपण काय केलं, लॉजिकल पार्टिशन केले, म्हणजे काल्पनिक पार्टिशन आहेत ते, ते खरोखर तुकडे नाही होत. ठीक आहे, मग आपण त्याचे पार्टिशन करतो आणि ते कधी करतो आपण, ते करतो आपण त्याचं जेव्हा आपण काय म्हणतात त्याला इन्स्टॉलेशन करतो, Operating System इन्स्टॉल करतो, त्यावेळी आपण त्याचे काय करतो, आपण त्यावेळी त्याचे पार्टिशन करतो. काय करतो, पार्टिशन करतो. मग सपोज हे आता मी पार्टिशन केले, ओके, ही एक लाईन काढली, अजून एक लाईन काढू आपण. आता मी तुम्हाला याची साईज किती सांगितली टोटल हार्ड डिस्कची, ही आपली टोटल हार्ड डिस्क आहे. किती सांगितली साईज मी? आपण पाचशे जीबी. ठीक आहे, चाळीस जीबीच्या आता हार्ड डिस्क भेटत नाही, पण तिथून सुरुवात झाली. ठीक आहे, ही टोटल हार्ड डिस्क आहे पाचशे जीबीची. ओके, आणि हिचे आपण किती पार्टिशन केले? One two three four. हे लॉजिकल केले, हे आपण खरोखर तुकडे नाही करत, हे आपण इन्स्टॉलेशन करताना करत असतो. ओके, आणि ते इन्स्टॉलेशन करताना कसे करतो ते तर आपल्याला प्रॅक्टिकली बघायचंय, पण आपण पहिले थेरी बघून घेऊ त्याची, त्याची बॅकची. ठीक आहे, तर मग इथं आपल्या दोन तीन गोष्टी क्लिअर होतील. तर या पाचशे जीबीला मी चार मध्ये डिवाइड केलं, किती होईल? ठीक आहे, ती साईज आपल्याला द्यावी लागते. ओके, तर मी असं गृहीत धरतो का हे आपण काय केलं, शंभर जीबीचं हे पार्टिशन केलं, त्याच्यानंतर बघा, ठीक आहे, आणि हे आपण परत काय केले, शंभर शंभर, हे तीनशे आणि एक दोनशे जीबीचं, असे आपण चार पार्टिशन केले. ओके, तर आपल्याला हे पार्टिशन करत असताना जेव्हा आपला पहिलं पार्टिशन क्रिएट होतं, सपोज जेव्हा आपण हा शंभर जीबीचा पहिला पार्टी क्रिएट करतो, ठीक आहे, ते पार्टिशन क्रिएट होतं तुमचं सी ड्राईव्ह. कोणतं होतं पहिलं सांगा, बोलायचं आता जरा माझ्यासोबत तुम्ही पण, सी ड्राईव्ह. ठीक आहे, ज्यावेळी हार्ड डिस्कचे पार्टिशन आपण क्रिएट करतो आणि पहिलं पार्टिशन ज्यावेळी आपण क्रिएट करतो त्यावेळी तुमचा तयार होतो C drive. C drive open होता ना, हा ड्राईव्ह तयार होतो, मग हा होतो, मग हा होतो. ठीक आहे, ही पूर्ण हार्ड डिस्क एकच आहे, पण तिचे आपण पार्टिशन करतो कारण आपल्याला डेटा सेग्रिगेट करून ठेवावा लागतो. आपण कसं एका ड्राईव्ह मध्ये सगळं ठेवत नाही. आपण घरात किराणा पण आणला तर तो एकाच डब्यात ठेवतो का? नाही. साखर साखरेच्या डब्यात, चहापत्ती चहापत्तीच्या डब्यात. ओके, तर ते आपल्याला समजावं, आपला व्हिडिओचा डेटा वेगळा, फोटोचा डेटा वेगळा, फॅमिली फोटो वेगळ्या ड्राईव्ह मध्ये, ठीक आहे, आपल्या ऑफिसच्या किंवा कामाच्या फाईल वेगळ्या ड्राईव्ह मध्ये, तर ते सेग्रिगेशन आपल्याला करता यावं त्याकरता आपण त्या हार्ड डिस्कचे काय करतो, पार्टिशन करतो ज्यावेळी आपण ऑपरेटिंग सिस्टीम इन्स्टॉल करतो त्यावेळी. आणि ते पार्टिशन केल्यानंतर सगळ्यात पहिले जो ड्राईव्ह क्रिएट होतो तो होतो सी ड्राईव्ह. ठीक आहे, इथपर्यंत समजलं का सगळ्यांना?
Yes sir.
Okay good. ठीक आहे, तर माझा प्रश्न काय होता की सी ड्राईव्ह का क्रिएट होतो पहिला? ठीक आहे, तर त्याचा आता रिझन सांगतो मी तुम्हाला की त्याचं रिझन असं आहे की सी ड्राईव्ह याच्यामुळे तयार होतो का हार्ड डिस्क ही नंतर डेव्हलप झाली. पहिले काय वापरायचे? पहिले वापरायचे फ्लॉपी ड्राईव्ह, ठीक आहे. याची साईज एमबी मध्ये राहायची, one point four four M B एवढं कमी राहायची, ठीक आहे. मग ज्या वेळे पहिल्यांदा कम्प्युटर डेव्हलप झालं, पहिले काय वापरलं गेलं डेटा स्टोरेजसाठी? Floppy drive. आणि त्या फ्लॉपी ड्राईव्ह साठी तुमचे ए आणि बी लेटर हे काय झाले? रिझर्व्ह झाले. लक्षात आलं का माझं?
चालेल.
प्लीज माईक बंद करा बाळांनो, ठीक आहे. पहिले ज्यावेळे काय म्हणता ना, हार्ड डिस्क ज्यावेळे नव्हती त्यावेळेस फ्लॉपी ड्राईव्ह जेव्हा वापरायचे त्यावेळे त्या फ्लॉपी ड्राईव्ह साठी जे लेटर असाइन झाले किंवा दिले गेले ते होते ए आणि बी. कोणते होते? ए आणि बी. आणि त्याचमुळे मग ज्या जेव्हा आपलं हार्ड डिस्क आली, ठीक आहे, जेव्हा हार्ड डिस्क ही टेक्नॉलॉजी डेव्हलप झाली आणि ती जेव्हा कम्प्युटरमध्ये वापरात आली, त्यामुळे तिचे पार्टिशन जेव्हा पाडावे लागले त्यावेळे त्याचं लेटर घेतलं गेलं सी. म्हणून तिचं पार्टिशन करताना डायरेक्ट सी ड्राईव्ह क्रिएट होतो, कारण कारण ए आणि बी ड्राईव्ह हा तुमचा रिझर्व्ह आहे फ्लॉपी डिस्क ड्राईव्ह साठी. लक्षात आलं? लक्षात आलं का की सर्व डोक्यावरून गेलं? अरे सांगा, काय समजू नेमकं मी? समजलं समजू की नाही समजलं समजू?
हो सर, समजलंय.
समजलंय ना? ओके, असं सांगत जा मला, ठीक आहे. तर मी काय सांगितलं तुम्हाला मग, की तुम्हाला मी हे सांगितलं का हार्ड डिस्कचं जेव्हा आपण पार्टिशन क्रिएट करतो त्यावेळेस सी ड्राईव्ह का बनतो पहिले, याचं मी रिझन तुम्हाला पहिले क्लिअर केलं, ठीक आहे. आणि पार्टिशन आपण कसे पाडतो ते पण मी तुम्हाला क्लिअर केलं, म्हणजे शिकवलं नाहीये अजून, पार्टिशन पाडणं शिकवायचंय तुम्हाला, ठीक आहे. ती साईज कशी द्यायची, मग याचं मेमरी मोजता कसं, ते सगळं त्या सगळ्या कन्सेप्ट तुमच्या आजच्या लेक्चरमध्ये क्लिअर होणार, ठीक आहे. तर आपण ज्यावेळी ऑपरेटिंग सिस्टीम इन्स्टॉल करतो तर ती सी ड्राईव्हवरच करतो. कोणत्या ड्राईव्हवर करतो? सी ड्राईव्हवर. आपण इतर ड्राईव्हवर पण करू शकतो, पण जनरली सगळे लोक किंवा कोणताही कम्प्युटर एक्सपर्ट जे पार्टिशन पहिलं पाडतो त्याच्यामध्येच ऑपरेटिंग सिस्टीम इन्स्टॉल करतो, सी ड्राईव्हवरच ऑपरेटिंग सिस्टीम इन्स्टॉल करतो, म्हणून आपणही तिथेच करतो. पण याचा अर्थ असा नाही का इतर ड्राईव्हवर इन्स्टॉल नाही करता येत, करता येते, ठीक आहे, पण आपण सी ड्राईव्हवरच इन्स्टॉल करतो. आणि ज्या ड्राईव्हवर ऑपरेटिंग सिस्टीम असते, ठीक आहे, ज्या ड्राईव्हवर ऑपरेटिंग सिस्टीम असते त्या ड्राईव्हवरच आपण हे जे डेस्कटॉपवर करतो ना आपला डेटा सेव्ह, तो स्टोअर होतो. म्हणजे आता हे जे माझं फोल्डर दिसतंय तुम्हाला असोसिएट, या ज्या सगळ्या फाईल आहेत या तुमच्या सी ड्राईव्हवर आहे. आणि त्यामुळेच मी सगळ्यांना सांगत असतो, आता मी पण त्या चुका करतो इथं, की सी ड्राईव्हवर कधीही काही ठेवू नाही. का नाही ठेवू? कारण ऑपरेटिंग सिस्टीम आपली कधी कधी करप्ट पण होते, कधी कधी तिला प्रॉब्लेम येतो, कम्प्युटर चालूच होत नाही, आणि त्यावेळेस तुम्हाला ती ऑपरेटिंग सिस्टीम परत टाकावी लागते. आणि ती ज्यावेळेस परत टाकतो आपण त्यावेळेस मागचा सगळा डेटा काय होतो, इरेज होतो, निघून जातो.
म्हणून सी ड्राईव्हवर काहीही इन्स्टॉल करू म्हणजे काहीही डेटा ठेवू नये. ठीक आहे, म्हणून ज्या ड्राईव्हवर Operating System आहे त्या ड्राईव्ह व्यतिरिक्त इतर ड्राईव्हवर ठेवावी. फॉर एक्झाम्पल आता माझं सी ड्राईव्हवर Operating System आहे, मग मी डी वर डेटा ठेवल, एफ वर ठेवल, पण इथं ठेवणार नाही, कारण जर कधी माझ्या ऑपरेटिंग सिस्टीमला प्रॉब्लेम आला तर मला डेटा माझा मिळावा त्यासाठी. मग आता हे ओळखायचं कसं की कोणत्या ड्राईव्हवर Operating System आहे, तर याचं एकदम सिम्पल लॉजिक सांगतो तुम्हाला. आता मी सी ड्राईव्ह ओपन करतो. जेव्हा पण तुमच्या कम्प्युटरमध्ये Operating System इन्स्टॉल होते त्यावेळे बघा कोणते फोल्डर बनतात, विंडोज, युजर, प्रोग्राम फाईल्स, बघून घ्या, हे सगळे फोल्डर बनतात. ज्या ड्राईव्हवर तुमचे हे तीन फोल्डर आहेत, युजर, विंडोज, प्रोग्राम फाईल्स, असं समजायचं की त्या ड्राईव्हवर तुमची Operating System इन्स्टॉल आहे. लक्षात आलं? परत सांगतो, ज्या ड्राईव्हवर तुमचं विंडोज नावाचं फोल्डर असेल, युजर नावाचं फोल्डर असेल, प्रोग्राम फाईल्स नावाचं फोल्डर असेल, त्या ड्राईव्हवर तुमची Operating System इन्स्टॉल आहे असे समजावे. आणि मग त्या ड्राईव्हवर काहीही इन्स्टॉल, काहीही आपला डेटा कॉपी करू नये. बघा तुम्हाला इथं दुसरं कोणतेच माझे कामाचे फोल्डर दिसत नाही, ते सगळे मी इकडे ठेवलेले. इथं दिसतंय का आपल्याला विंडोज नावाचं फोल्डर? नाही. आलं तुमच्या लक्षात? तसंच हा जो डेस्कटॉप आहे आपला, ठीक आहे, हा जो डेस्कटॉप म्हणजे जी मेन स्क्रीन येते जिथे आपल्याला सगळे आयकॉन दिसतात, त्याच्यावर पण जे काही आपण सेव्ह करतो ते सुद्धा सी ड्राईव्हवरच असतं, ते सुद्धा सी ड्राईव्हवरच असतं. कसं ते बघा, आता तुम्ही यातल्या दोन तीन फाईल लक्षात ठेवा त्यांचे नावं, ठीक आहे, हे असोसिएट नावाचं, ठीक आहे, त्याच्यानंतर हे दोन तीन तुम्ही लक्षात ठेवा, मी तुम्हाला दाखवतो कसं. तर जे डेस्कटॉपवर आपण सेव्ह करतो ते सी ड्राईव्हवरच असतं. कसं ते बघा, जेव्हा मी इथं युजर नावाच्या फोल्डरमध्ये जातो तर इथं ऍडमिन, ठीक आहे, बघा लिनोवा हा माझा युजर आहे लिनोवा नावाचा. आता हा कसा ओळखला मी, तर बघा हे स्टार्ट बटनवर तुम्ही जर क्लिक केलं, ठीक आहे, हे बघा हे इथं तुम्हाला हे जे माणसाचं चिन्ह दिसतंय ना, इथं जे नाव येतं तो तुमचा युजर असतो. आता इथं काय नाव आहे सांगा मला, इथे नाव आहे लिनोवो. काय नाव आहे? लिनोवो, लिनोवा, ठीक आहे, लिनोवा कंपनीचा लॅपटॉप आहे. तर आणि मी युजर बनवताना त्याच्यावर कोणत्या नावाचं युजर बनवलंय, लिनोवो नावाचं युजर बनवलं आहे. ओके, तर मी गेलो, हे बघा कुठे गेलो तो परत दाखवतो, सी ड्राईव्हवर गेलो, युजर मध्ये गेलो, लिनोवा नावाचा आपला युजर आहे. हे बघा इथं तुम्हाला डेस्कटॉप दिसला, डेस्कटॉप फोल्डर, तर ह्या फोल्डरमध्ये ते सगळं येतं, जे पण आपण तिथं बनवतो ते इथं येतं. हे बघा आता मला कोणाचं इथं नाव दिसतंय, राजश्री, ठीक आहे, दोन मिनिटं तुम्हाला एक्झाम्पल देतो. बघा इथे मी फोल्डर बनवतो राजश्री, हे फोल्डर बनवलं. आता बघा आलं का ते फोल्डर इथं?
मग ज्या वेळे तुमची ऑपरेटिंग सिस्टीम करप्ट होईल किंवा परत आपण नवीन टाकू तर हा सगळा डेटा काय होतो, इरेज होतो. म्हणून या डेस्कटॉपवर काहीही ठेवायचं नाही. लक्षात आलं? मला पुढचा पार्ट घ्यायला समजलं का पहिले सांगा.
हो सर, लक्षात आलं.
हो सर, लक्षात आलं.
समजलं ना? जास्त अवघड नाही सांगत आहे ना? मला जेवढं सोपं, हा मला जेवढं सोपं करता येईल मी तेवढं करतोय सोपं.
नाही सर.
ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण हार्ड डिस्कचे पार्टिशन पाडणार, आपण ऑपरेटिंग सिस्टीम सी ड्राईव्हवर इन्स्टॉल करणार. आणि आता मी तुम्हाला इन्स्टॉल करताना आता मी तुम्हाला आता मी हे डिलीट करतो. ठीक आहे. आपण सगळं मेमरी युनिट आता बघा मी तुम्हाला जे सांगतोय ते लक्षात ठेवा. आपल्याला जेव्हा पार्टिशन पाडायचे आपली हार्ड डिस्क आपण पाचशे जीबीची समजू. ठीक आहे. तर मला जर शंभर जीबीचं पार्टिशन पाडायचंय, आता याच्यात प्रॉब्लेम काय आहे माहिती का, की हा जो ड्राईव्ह आहे हा इथं जीबी मध्ये दिसतो, पण ज्या वेळे आपण पार्टिशन क्रिएट करतो त्यावेळी ते एमबी मध्ये करावं लागतं. म्हणजे साईज तुम्हाला एमबी मध्ये द्यावी लागते का कोणत्या ड्राईव्हला किती साईज द्यायची. ठीक आहे. तर हे थोडं लक्षपूर्वक आहे का माझं. जर तुम्हाला शंभर जीबीचं पार्टिशन क्रिएट करायचं आहे, किती? शंभर जीबी. जीबीचा लॉंग फॉर्म काय आहे? गिगाबाईट. काय आहे जीबीचा लॉंग फॉर्म? गिगाबाईट. जर तुम्हाला शंभर जीबीचं पार्टिशन क्रिएट करायचंय तर जवळपास तुम्हाला तिथे साईज टाकावी लागते एक लाख एमबी. लक्षात आलं? म्हणजे जर मी तुम्हाला सांगितलं का शंभर जीबीचं पार्टिशन बनवा तर तुम्ही किती साईज टाकणार तिथं? साईज टाकताना एमबी टाकायची. सांगा मला.
एक लाख.
एक लाख. शंभर जीबी म्हणजे एक लाख. जर मी तुम्हाला बोललो की चारशे जीबीचं करायचंय तर किती टाकणार?
चार लाख एम बी.
राईट, हुशार आहेत तुम्ही सगळं. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला काय करायचे, पार्टिशन पाडायचे. जर मी शंभर जीबी बोललो तर, आणि मला एक सांगा एक जीबी म्हणजे किती होतील आता कोणी सांगू शकेल काय? किती दिवसापासून करतोय? ठीक आहे, कोण सांगल?
एक
हजार.
हजार M B.
हजार.
Right, very good, very very good.
हजार एमबी म्हणजे एक जीबी.
एक जीबी म्हणजे हजार एमबी. ऍक्च्युली ते मी तुम्हाला एक तुमच्या लक्षात राहावं म्हणून सांगितलं, पण ऍक्च्युली तुम्हाला दाखवूनच देतो मी. एक जीबी is equal to एक हजार चोवीस एमबी होतं. ठीक आहे, पण आपण लक्षात राहण्यासाठी आपण शिकतो आहे की एक जीबी म्हणजे हजार एमबी. ठीक आहे, हे लक्षात राहण्यासाठी. पण एक्झॅक्टली
याच्यात याच्यात काही
काय म्हणता काय म्हणता?
म्हणजे हजार एम बी म्हणजे एक जीबी, तर ते वरचे चोवीस त्यात हे असं.
बरोबर. हा, आपल्याला कसं कॅल्क्युलेशनला सोपं जावं म्हणून आपण हजार पकडतोय. ठीक आहे.
अच्छा.
ओके, हे ऍक्च्युली एक्झॅक्ट माप आहे, हे युनिट आहे.
अच्छा.
ओके, मी तुम्हाला युनिट सांगून दिलं.
हम्म. हो.
एक जीबी म्हणजे एक हजार चोवीस एमबी, एमबी म्हणजे काय मेगाबाईट, जीबी म्हणजे काय गिगाबाईट.
हो.
ठीक आहे.
गिगाबाईट.
ओके, हे बघा तुम्हाला सांगतो मी परत सगळ्यांना दाखवून देतो. एमबी म्हणजे काय मेगाबाईट, त्याच्यानंतर जीबी म्हणजे काय गिगाबाईट, आणि टीबी म्हणजे काय टेराबाईट.
Terabyte.
Okay, तर या युनिटमध्ये आपण काय मोजतो, हार्ड डिस्कची साईज मोजतो. तर नेक्स्ट टाइमचं जे लेक्चर होईल आपलं ते डायरेक्ट आपण ऑपरेटिंग सिस्टीम इन्स्टॉल करणार. मी तुम्हाला सांगणार, एक बेसिक होईल आणि त्याच्यानंतर ऑपरेटिंग सिस्टीम इन्स्टॉलेशन होणार. तर मला सांगा, ह्या क्लासमध्ये तुम्हाला चांगलं शिकायला मिळतंय, नवीन वाटतंय तुम्हाला?
हो सर. सर एमबी माहिती, जीबी माहिती, टीबी म्हणजे काय?
हो सर. हो सर.
टीबी म्हणजे दिलंय ना बाळा मी इथं टेराबाईट. स्क्रीन दिसते का नाही तुम्हाला? हे बघा,
हो दिसतंय.
हो सर. हो सर, दिसते.
हे बघा, टीबी म्हणजे काय टेराबाईट. ठीक आहे. तर आपल्याला अशा प्रकारे काय करायचंय, म्हणजे हार्ड डिस्कचं जे पार्टिशन क्रिएट होतं ते जीबी मध्ये होतं, पण त्याची साईज जी आपल्याला इन्स्टॉलेशन करताना द्यावी लागते ती आपल्याला कशात द्यावी लागते, एमबी मध्ये द्यावी लागते. आलं लक्षात?
हो.
ठीक आहे. तर सगळ्यांना समजलं आहे का? आजचं लेक्चर खूप महत्वपूर्ण होतं, त्याच्यामुळे मी इन्स्टॉलेशनला डायरेक्ट गेलो नाही, हे सगळं डोक्यावरून गेलं असतं नाही तर. ठीक आहे. अजून एक तुमचं लेक्चर होईल थेरीचं, बेसिकचं, आणि त्याच्यानंतर म्हणजे अजून एक लेक्चर होईल आणि त्याच्यानंतर आपण काय करणार, डायरेक्ट ऑपरेटिंग सिस्टीम इन्स्टॉल करणार. आणि ह्या ज्या गोष्टी क्लिअर जर झाल्या नाही ना तुमच्या, तर मग थोडं समजायला तुम्हाला अवघड जाईल, म्हणून मी डायरेक्ट ते शिकवत नाहीये, पण हे सुद्धा महत्वाचंच आहे. ठीक आहे. तर समजलं आहे सर्वांना आजचं?
हो सर.
हो सर.
ओके, काही प्रॉब्लेम नाही कोणालाच?
हो सर.
सोप्या भाषेत समजवतोय ना मी?
नाही. हो सर.
ओके, चलो चला मग थांबायचं आपण इथं आज.
Yes sir.
ठीक आहे. याच्या नोट्स मी बनवणार आहे, नोट्स तुम्हाला भेटतील हार्डवेअरच्या, त्याचा त्याची काळजी करू नका, नोट्स सर्व भेटतील. ठीक आहे. इन्स्टॉलेशनची पण मी तुम्हाला पहिले नोट्स पाठवेल आणि मग आपण इन्स्टॉलेशन सुरू करायचंय, कारण तुम्हालाही माहित पाहिजे. ठीक आहे का? आणि मी अशा पद्धतीने शिकवतोय की कोणाकडेच कम्प्युटर नाहीये पण तरीही त्याला ते काय म्हणता ना माहिती नाही किंवा मला समजलं नाही असं वाटलं नाही पाहिजे, कारण शेवटी प्रोसेस ह्या सेमच राहणार.
ओके, त्याच्यामुळे तुमच्याकडे कम्प्युटर नाही तरी चालेल, तुम्हाला जमणार त्या गोष्टी करायला. हा माझा कॉन्फिडन्स आहे स्वतःचा. ठीक आहे, चला आपण थांबायचं इथे.
हो sir.
Okay, thank you very much everyone. चलो bye, good day.
Thank you sir.
Thank you sir.